रामकृष्ण हरी माऊली. पंढरीच्या वाटेवर अनेक आपण दिंड्या पाहतो, थोडे छोटे छोटे पालखी सोहळे पाहतो, पण आता हे व्यसनमुक्त युवक संघ यांची एक दिंडी आहे. प्रेरणास्थान यांचे युवक मित्र बंडातात्या कराडकर आणि हे प्रतिनिधी आहेत त्यांचे. व्यसनमुक्तीची वारी पांडुरंगाच्या दारी. तर हे हे माणसं व्यसनमुक्तीसाठी प्रबोधन करतात माणसांना. आणि हे सगळं पाहू शकता आपण, तंबाखू, विडी, गुटखा, सिगारेट सगळे यांनी अं, यांच्याकडे जमा करून घेतात. का की इथून पुढं हे बघ पाहू शकता आपण, याच्यात याच्यात सगळे तंबाखू वगैरे ज्यांना व्यसन सोडायचे त्यांनी सगळं आणून टाकलेलं आहे याच्यात. तर आपण पाहू शकता व्यसन सो- सोडा सुखाने जगा यांच्यातर्फे यांनी आवाहन करतात. हे व्यसनमुक्त युवक महाराष्ट्र संघ. हे व्यसनमुक्ती कुंड आहे, याच्यात आपण आपल्या पुढ्या बिड्या सगळं टाकायचं आणि इथूनच पंढरपूरला जायच्या आधीच इथूनच व्यसन सोडायचं सगळं. इथं चिलीम बघू बघ बघू शकता, वरती हुक्का आहे, अजून सगळ्या प्रकारचं जे काही व्यसनामध्ये म- पदार्थ मो- मोडतात ते सगळे याच्यामध्ये. बरं.
रामकृष्ण हरी. सर्व माऊली भक्तांना व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य प्रेरणास्थान संतवीर युवक मित्र बंडातात्या कराडकर यांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. माऊली, पवित्र अशा स्थळामध्ये आपण चालत असताना कुठलंही व्यसन करू नका. गुटखा, मावा, तंबाखू, विडी, सिगारेट सारखं व्यसन करू नका. ज्ञानोबरायांना अभिप्रेत असेल अशी वारी करा, तुकोबारायांना आवडेल अशी वारी करा. व्यसनमुक्तीची वारी पांडुरंगाच्या द्वारी. तसेच तुकोबारायांनी गाथ्यामध्ये व्यसनावरती बहात्तर अभंग लिहिलेले आहेत. तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैसा पांडुरंग. आपण जर व्यसनाचं सोंग करून वारी करत असाल तर आपल्यापाशी कदापि पांडुरंग पावणार नाही. पांडुरंगाची वारी प्राप्त होईल अशी वारी करायची असेल तर व्यसनमुक्त वारी पांडुरंगाच्या द्वारी. गेले पंचवीस वर्ष आम्ही व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वारीमध्ये प्रबोधन करत आहोत. सर्व माऊली भक्तांना व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीने आम्ही हात जोडून विनंती करतो आणि ज्यांना काही व्यसन सोडायचे त्यांनी संकल्प करा आणि पवित्र अशा सोहळ्यामध्ये आपले दुर्गुण सोडा आणि चांगले गुण घेऊन घरी जा वारीतून. आम्ही या ठिकाणी कुंड ठेवलेला आहे, या कुंडामध्ये आपलं व्यसन सोडा आणि आपण कदापि व्यसन करू नका. अशी सर्व माऊली भक्तांना व्यसनमुक्त युवक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हात जोडून आम्ही विनंती करत आहोत. गळ्यामध्ये माळ, हातात टाळ, तोंडात मात्र तंबाखूचा गाळ, अशी वारी भगवंताला मान्य नाही. ज्ञानोबरायांना आवडेल अशी वारी करा, तुकोबरायांना आवडेल अशी वारी करा.
वीस रुपये खुशीनं तुम्हाला ठेवायला. तर अशा पद्धतीने
तंबाखू गुटखा कात करी आयुष्याचा घात. गुटखा मावा कधी ना खावा, वाटतंय का तुम्हाला रोग व्हावा. जो निष्ठावंत वारकरी असतो तो कधीही व्यसन करीत नाहीये, जो व्यसन करतो तो निष्ठावंत वारकरीच नाहीये. तुकोबारायांनी आपल्या गाथ्यामध्ये व्यसनावरती बहात्तर अभंग लिहिलेले आहेत. जे महाराजांना तंबाखू लागते ते महाराज कधीच ते अभंग घेणार नाहीत. पवित्राच्या सोहळ्यामध्ये माऊली कुठलंही व्यसन करू नका. व्यसन करून जर आपण वारी केली तर ती आपली फेरी होते, फेरी. सर्व माऊली भक्तांना व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य प्रेरणास्थान संतवीर युवक मित्र बंडाबाजा कराडकर यांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. माऊली पवित्राच्या सोहळ्यामध्ये आपण कुठलंही व्यसन करू नका. गुटखा, मावा, तंबाखू, विडी, सिगारेट सारखं घाणेरडं व्यसन करून जर आपण वारी करत असाल तर ते आपली फेरी आहे, फेरी. जर आपली वारी सफल व्हायची असेल तर वारीच्या वाटेवरती कुठलंही व्यसन करू नका. पाठीमागून माऊली तुकोबाराय येणार आहेत आणि संतांच्या पालख्या येणार आहेत. भाविक भक्त पुढे सडा रांगोळी करत आहात आणि आपण मात्र तंबाखू गुटखा खाऊन जर रस्त्यावर थुंकत असाल, प्रभू रामचंद्र ज्यावेळी यायचे त्यावेळी शबरी मातेने रांगोळी काढायची आणि आपण जर माऊली मागून येत आहेत आणि आपण जर रस्त्यावर थुंकत असाल. गो गोविंद महाराज दिंडीकर व्यसनमुक्त युवक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
तर यांना आपण विचारणार आहे, साधारणतः एक दिवसामध्ये किती वारकरी व्यसन सोडतात?
बागे अंदाजे तीनशे लोकांनी शपथ घेतली काल अं, रोज.
साधारण तीनशे लोकांनी यांच्या पशी आपले व्यसनाचे साहित्य जमा केलेले आहेत आणि शपथ घेतली, इथून पुढे आम्ही व्यसन करणार नाही. आणि तरी सरासरी किती होतात तरी तीनशेच्या जवळ दोन तीनशे दोन तीनशे
हा, दोन तीनशे होतात रोज. अं, संकल्प करून आम्ही अं, त्यांना आम्ही आव्हान करतो, त्यांच्या पाया पडतो की बाबा व्यसन करू नका, वारीच्या व- वाटेवरती व्यसन ही चांगलं नाहीये आणि ती वारी तुकोबारायांना अभिप्रेत नाही, माऊलींना अभिप्रेत नाही. तुकोबारायांनी गाथ्यामध्ये व्यसनावरती बहात्तर अभंग लिहिलेत.
बरोबर.
आणि जे असे कीर्तनकार आहेत का, कीर्तनकाराला आमचं आव्हान आहे मोठ्या मोठ्या महाराजांना, तुम्ही आवर्जून व्यसनावरती जी व्यसनाचा अभंग आहे ही युवा पिढीला व्यसनाचा अभंग घेणं महत्वाचं आहे. आपली ही युवा पिढी व्यसनाच्या यात भरकटत चालली.
ज्या देशाची युवा पिढी चांगली तो देश बलवान आणि शक्तिमान असतोय. तर आपल्या जर अं, हे व्यसनाचा जर गांभीर्याने विचार करायचा झाला तर अं, फार भयानक परिस्थिती आहे. हा हा भयानक वनवा आहे. प्रत्येक देशाच्या नागरिकाची जबाबदारी आहे. आपण एक दोन माणसं जर व्यसनमुक्त केली पाहिजेत, नाहीतर आपल्या देशाची युवा पिढी बर्बाद व्हायला उशीर लागणार नाहीये. शासनानं सुद्धा याचं मनावर घेतलं पाहिजे. ह्या गुटखा तंबाखू ह्याच्या स- ह्याच्यावर शासनाला शुल्क मिळतंय त्याचं, पण शुल्कच्या आपल्या उत्पन्नासाठी देशाची फार मोठी हानी आहे. ही हानी परत कशानेही आपण भरू काढू भरून काढू शकत नाहीये. जर आपल्या देशाचा युवक जर बर्बाद झाला तर ही कदापि कशानच हानी भरून न काढायसारखी हानी होणार आहे देशाची.
अत्यंत मोलाचा विचार सांगितलेला आहे. आणि हे नुसते अं, पुड्या म्हणा काय म्हणा, व्यसनाची साधनं जी आहेत ती फक्त जमा करीत नाहीत, तर त्यांच्याकडून शपथ घेऊन घेत अं, करून घेतात की यापुढे आम्ही व्यसन करणार नाही आणि अं, संतांचे विचार त्यांना सांगतात, जेणेकरून ते भविष्यात अशा वाईट मार्गाला जाणार नाहीत. अत्यंत मोलाचं काम करतात हे तुम्ही. आणि तुमची संस्था क- गेल्या अठरा वर्ष म्हटले ना, पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे या पंढरीच्या क्षेत्रात.
पंचवीस वर्ष.
म्हणजे यांच्याकडे द- हे म्हणतात दोन तीनशे वारकरी दर दररोज व्यसन सोडून जातात. माझ्या मते एका जणांनी जरी इथं व्यसन सोडलं तरी यांचं इथं थांबणं सार्थकी लागलं. धन्यवाद. रामकृष्ण माऊली, रामकृष्ण.